असा जीव माझा तपी जातोय बाय तुझ्या पुढं. काय म्हणतो अशी करायला लागली येड्यावानी. तू आलीस तसा घराचा सारा उन्हाळा व्हायला लागला की.
बाई, पाणी बरोबर वैताग आला बाय, कंबर ना कंबर गेली बाय माझी. अगो बाई, अगं हे काय नवीन सोंग? हा हे काय बाई, कधी नाही आता सोंग भावल्यावानी काय असलं.
काय म्हणजे हे काय काय ताई काय डोक्यावर पडलात काय? काय कसं बोलायला लागलात?
मग हे काय घातलास तू?
ड्रेस आहे.
आत्या, म्हातारीला ऐकू येत नाही.
आत्याला काय आवाज द्यायला?
आत्या, आत्या थांब.
अ ताई सारखं बरं मला काय थांब.
अगं काहीतरी झालंय का कुत्रा चावल्यासारखा?
हे बघा काय सोंग आहे,
दादा काय ना काय माझ्या घरामध्ये चालूच असतंय.
हे काय आहे बघा ना, हे बघा,
काय झालंय आता? आणि सोन्या तू आहेस काय?
बघा हे
बया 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 बया, आता हे काय सोंग केलं
बघा आता नवीनच काय आहे.
आता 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 आणि हे काय सोंग केलं हे असलं कबरे हसवालावाने घातलंच.
आत्या काय कसं म्हणायला, तर आजकालची फॅशन आहे ती.
तर बघा तर.
कशाची हे असली फॅशन आहे? अगं नीटनाटकी चापून चोपून साडी घालून हे अशी.
आत्या तुम्ही काय म्हणायचे, माझ्या भाचीला लग्न झालं पण मी जीन्स पॅन्ट घालू देणार, मग आता काय झालंय?
अगं माझे माय लग्नाच्या आधी म्हणले होते, लग्न झाल्यावर नाही. ह्या अशा साड्या गोड दिसतात आमच्या गावाकडे खेड्यामध्ये, हे माझ्यासारखं घालायचं आणि राहायचं आता.
आत्या असं पण छान वाटतं, फॅशन आहे बरं आता.
बघा तुम्हीच आता ते.
काय माझ्या तोंडात हाणून घ्या सारखं केलंय रे देवा कर्मा.
मी तुमची आता मी तुमची लाडाची भाची की नाही मग?
पण हे कोणाचं आणलंय तिने विचारा की.
ही कुणाची घेऊन आलीस
ही काय मैत्रिणीची गाडी आहे.
आणि तू कुठं चालली होतीस आता?
मी मैत्रिणीसोबत चालले होते, बाहेर चालले होते.
कुठं जायचं नाही काय नाही. साडी नीटनाटकी घालून येत असलीस तर तुला गाडीची किली देते, नाहीतर हे किली नाही फिली
आत्या ना इकडे मला जाऊ द्या हो.
नाही तर मग मी बदलून येत असते बघा, असलीच घालून येत असते मग मी पण.
नाही काय नाही. नको माय नको, नको माय, हे काय अशी गोड दिसतीस.
आहे का घालायला?
हाय ना, नको म्हणलं म्हणून मी ठेवलेत ना पुंजून बॅग मध्ये. आहेत का स्वतःलाच का काय?
आत्या जा बरं तुम्ही जा, भाकरी भाजी करा.
मी कशामुळे जाईल?
आत्या द्या बरं चावी मला पटकन, मला जायचंय.
चावी देत नाही काय नाही. आमच्या टायमाला आम्ही म्हशीवर जायचो आणि हे असलं सोन घेऊन आलीस.
मग आता जा की घरात एवढ्या मोठ्या बशीत की मला जाऊ द्या ना.
अगं ह्याने थोबाड फोडशील ना कुठं जाशील तर.
मला येते स्कूटी, मला येते.
अगं जा की बाई, कशाला ना तोंडाला तोंड दिली, जा ना बदलूनी.
ताई तुम्ही काढल्या बरं का?
मग जाय ना मग बदलूनी, तुम्ही काढलं म्हणजे मग जाय ते बदलूनी.
नाही बदलणार मी, असं जाणार.
संग भावल्यासारखं घालतलंस तू.
अगं सोंग भावला म्हणते ती खरं आहे ना, सरे भावकी आमच्या तोंडावर थुकर पचा पचा.
आधी नव्हतं का कळत मग? हा
असा जीव माझा तपी जातोय बाय तुझ्या पुढं. काय म्हणतो अशी करायला लागली येड्यावानी. तू आलीस तसा घराचा सारा उन्हाळा व्हायला लागला की.
उलट चांगलं झालंय म्हणा.
बघा ते आता तीच करायला लागली, आता आपण काय करणार आहे तिला ती? हा
मी अशीच जाणार आहे बाहेर.
मी किली देत नाही, तू नीट नाटकी हो जा बाय तुझी तुला कामाला हो तिकडे.
तिला पाठवा आधी तिकडं.
आता चावी द्या.
चावी नाही, नीट नाटकी साडी घाल मग तुला किली देते. जा जा तुझी,
हो तिला पाठवा आधी.
जा तुझी तू जा जा लाग कामाला.
चल तू पण, एकटी जात नाही.
आव द्या ना त्या.
चालले.
अन जा.
मी पण जाते.
अन जा लवकर ये, नीट नाटके हो, मला बी यायचं तुझ्या संग ह्याच्यावर बसून.
कसा जोर काढला फिरायचा.
नाही होत थोबाड फुटायचं ह्याच्यावर मी बसल्यावर.
जा फिरायला.